2 युनिट होते.
अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या कल्याणासाठी आयोग नेमण्याबाबतचं विधेयक या ठिकाणी मांडलं जात आहे. मगाचपासून याच्यावरती चर्चा होते, चांगली चर्चा होते, बरेच प्रश्न या ठिकाणी उपस्थित केले गेले.
तारवी
त्यातले सगळेच प्रश्न हे वस्तुस्थितीशी सुसंगत आहेत असं मात्र म्हणण्याचं कारण नाही.
त्यांना म्हणून उद्या सकाळी घेऊ. 260चा प्रस्ताव उद्या सकाळी.
शासनाने आदिवासी जमातीच्या विकासासाठी अनेक योजना आखलेल्या आहेत.
आता हे 7, 7:30 पर्यंत चालेल.
शिक्षण, आरोग्य, सामाजिक सुरक्षा, आर्थिक विकास इतर क्षेत्रामध्ये योजना राबवल्या गेल्या आहेत. माता आणि बाल संगोपन यासाठी विशेष योजना या आदिवासी विभागाकडनं राबवल्या जात आहेत.
दोन्ही पूर्ण वेगळे विषय आहेत, कसं क्लब करणार?
केंद्राकडनं आदिवासी भगिनींसाठी अमृत आहार, डॉक्टर APJ Abdul Kalam अमृत आहार सारखी योजना त्या ठिकाणी राबवली जाते.
इकडे त्यांना मग सभापती आले तर ठरवा.
मगाशी राज्याचे सन्माननीय विरोधी पक्ष नेते अंबादासजी दानवे यांनी एक विषय या ठिकाणी उपस्थित केला. हा विषय अतिशय संवेदनशील असा विषय आहे की ज्यामध्ये एक महिला जिचं बाळ गर्भामध्येच मृत पावलं होतं आणि त्यांनी त्या ठिकाणी जी वस्तुस्थिती मांडली ती सत्यतेला धरून नाहीये आणि यासाठी मला थोडंसं त्या विषयावरती बोलायचंय. ही जी महिला होती, ही जी आमची आदिवासी भगिनी होती, ही भोज वीटभट्टीवर तालुका अंबरनाथ जिल्हा ठाणे इथे 8 महिन्यांपासनं स्थलांतरित झाली होती. तिच्यावरती खोडाळा PHC या ठिकाणी उपचार सुद्धा चालू होते. 11/6/25 तिच्या पोटात दुखायला लागलं, 108ला फोन केला गेला. हे खरं आहे की त्यावेळेला 108 नादुरुस्त होती आणि म्हणून शासकीय मोखाडा ग्रामीण रुग्णालय आरोग्य विभागाच्या मार्फत शासकीय निधीमधून सभापती महोदय त्या मातेला खोडाळा इथं आणण्यात आलं होतं. खोडाळा इथं मातेला चेक केलं गेलं आणि डॉक्टरांच्या लक्षात आलं की मातेच्या गर्भामध्ये जे बाळ आहे त्या बाळाच्या हृदयाचे ठोके लागत नाहीयेत. तिच्या अंगात ताप होता. पुढील उपचारासाठी तिला मोखाडा इथे संदर्भित करण्यात आलं, परंतु तिच्या पतीने जे तास इथे मोजून दाखवले, जे तास त्यांनी सांगितले 18 तास, 20 तास, कुठलाच उपचार मिळाला नाही. त्याच्याबद्दलचं हे सांगणं आहे, कारण हा विषय अतिशय संवेदनशील आहे. ज्या वेळेला मोखाडा इथे सदर मातेला संदर्भित करण्याबाबत सांगितलं गेलं त्यावेळेला तिच्या पतीने नकार दिला. तिथे हुज्जत घालण्यात आली, तिथल्या डॉक्टरांना शिवीगाळ करण्यात आली. शेवट पोलिसांना पाचारण करावं लागलं आणि पोलीस आल्यानंतर दुपारी 3 वाजता 108ने त्या मातेला किती तास मध्ये गेले बघा, त्या मातेला त्या ठिकाणी मोखाड्याला आणण्यात आलं. डॉक्टरांनी तपासलं, गर्भ पायाळू होता आणि गर्भ मृत होता, त्यामुळे ही केस गुंतागुंतीची आहे. त्यांनी नाशिक रुग्णालयाला सदर मातेला संदर्भित करण्याबद्दलच्या सूचना दिल्या. त्यावेळेला पती सोबत नव्हता. आशाताईकडून निरोप दिला आणि निरोप दिल्यानंतर तिचा पती आला. त्यावेळेला रात्रीचे 8:30 वाजले होते. त्यानंतर 108च्या माध्यमातून सदर मातेला हे नाशिकच्या शासकीय रुग्णालयामध्ये सिव्हिल हॉस्पिटल नाशिक इथं नेण्यात आलं. रात्री 10:10ला नाशिकला पोहोचल्यावर 10:40 तिची प्रसूती करण्यात आली. 2 दिवसाच्या उपचारानंतर म्हणजे 13 जून 2025ला तिला डिस्चार्ज सुद्धा देण्यात आला. आणि त्यावेळेला तुम्हाला मूळ गावी आम्ही सोडतो असं ज्या वेळेला जिल्हा रुग्णालयातून सांगण्यात आलं, त्यावेळेला रुग्णालयाच्या त्या सदर मातेच्या पतीने आणि सोबत असलेल्या लोकांनी आम्ही खाजगी वाहनाने जाऊ अशा पद्धतीने ते स्वतः रुग्णालयाने सांगितलेलं की 108 मधून तुम्हाला सोडतो, तिथे न जाता त्यांच्या मर्जीने त्यांच्या सांगण्यावरून ते स्वतः खाजगी त्यांच्या वाहनाने त्या ठिकाणी गेलेत. हा विषय यासाठी मांडला की हा खूप संवेदनशील विषय आहे. अशा घटना घडूच नयेत, परंतु जेव्हा त्या घटना घडतात त्यावेळेला सरकार म्हणून काय शासन त्या ठिकाणी काम करतंय हे सुद्धा लोकांच्या समोर येणं सभापती महोदय अतिशय महत्त्वाचं आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये आज आदिवासी विकास असेल, आमचे आरोग्यमंत्री असतील, आत्ताच ज्याचा उल्लेख आदरणीय खडसे साहेबांनी केला, ऊसतोड कामगारांच्या महिला की इथं काम करतात, इथं त्या बाळंत होतात, त्यांच्यासाठी व्यवस्था नाही. मला आठवण करून द्यायची सभापती महोदय की आपल्याच अध्यक्षतेखाली 2019ला एक अहवाल बनवला गेला होता आणि त्याच्यामध्ये काय SOPs असाव्यात याबाबतची सूचना होती. ऊसतोड कामगारांचा संपूर्ण विषय हा आता सामाजिक न्याय खात्याकडे आहे आणि त्यामुळे याही ठिकाणी महिलांचे आरोग्य असेल, साखरशाळा असतील किंवा इतर विषय याच्यावरती सरकार काम करतंय. आजचं हे जे विधेयक मांडलं जाणार आहे त्यातनं निश्चितच आमच्या आदिवासी बांधवांना फायदा होईल असं मला वाटतंय. वस्तुस्थिती चुकीचं काही रेकॉर्डवर येऊ नये की ज्या पद्धतीने एक मृत महिला आपलं बाळ घेऊन जाते आणि तिला कुठलीच उपचार व्यवस्था मिळत नाही, हे जे चित्र या ठिकाणी दाखवण्यात आलं हे कशा पद्धतीने चुकीचं आहे हे सांगायला सभापती महोदय आणि या बिलाला समर्थन द्यायला मी या ठिकाणी उभी आहे. धन्यवाद.